seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉ_मच्छिंद्र_बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. गोवा ते केरळ जवळपास श्रीलंकेपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून हे आता अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागरात सरकणार आहे आणि बंगालच्या उपसागरातून एक चक्रीवादळ तयार होईल. नंतर त्याची पुढील दिशा निश्चित होईल. आत्तापर्यंतच्या अंदाजानुसार ओरिसा, पश्चिम बंगाल, झारखंड आणि उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशचा उत्तरेकडील भाग या भागात ते जाण्याची शक्यता आहे. आपण महाराष्ट्रात नजर टाकली तर मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळी वातावरण जामखेड, करमाळा या आजूबाजूने तयार झालेलं आहे. त्याचबरोबर सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात देखील रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या दरम्यान पावसाळी वातावरणास अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचा काही भाग, वाशिम, हिंगोलीचा काही भागात ढगाळ वातावरण वाढू लागलं आहे. या सर्व परिसरात बीडपर्यंत, बीड परभणीपर्यंत पावसाळी वातावरण रात्री वाढण्याची शक्यता आहे. आज मान्सूनची पुढची फारशी प्रगती झालेली नाही. काल ज्या ठिकाणी मान्सून दाखल झाला होता त्याच ठिकाणी आजही मान्सून आहे. चक्रीवादळासंदर्भामध्ये येत्या 48 तासात कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होईल. त्यानंतर त्याचं डिप्रेशन आणि नंतर चक्रीवादळ अशी प्रक्रिया पुढील 72 तासामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यानंतर त्याची गती आणि पुढील संपूर्ण अस्तित्व कसं निर्माण होतं आहे यावर हवामान विभागाचा वेट आणि वॉच अशी भूमिका आहे. उद्याही महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. तीच परिस्थिती 22 तारखेलाही असण्याची शक्यता आहे. 23 तारखेपासून बंगालच्या उपसागरात वादळी परिस्थिती आकार घेईल असा अंदाज आहे. वादळी परिस्थितीने आकार घेतल्यानंतर महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमी होईल. संभाव्य डिप्रेशन किंवा चक्रीवादळाची अपडेट घेताना हे वादळ पुन्हा एकदा ओरिसा, पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश असं जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावर सध्या तरी त्याचा फार परिणाम होईल असं दिसत नाही. आज मान्सूनची प्रगती झाली नसली तरी उद्यापासून मान्सूनच्या प्रगतीला सुरुवात होईल, कारण हे वादळ मान्सून पुढे गतिमान करेल असा अंदाज आहे. स्पष्ट दिसतंय 21 तारखेपासून मान्सूनची प्रगती व्हायला सुरुवात होईल.
22 तारखेला याची प्रगती होऊन बंगालच्या उपसागरामध्ये मोठं वादळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता, संपूर्ण बंगालचा उपसागर व्यापला जाण्याची शक्यता या वादळाने आहे. त्यामुळे मान्सून पुढे सरकण्यास किंवा मान्सूनची पूर्वशाखा सक्रिय होण्यास अधिक मदत होईल. स्कायमेटने देखील चक्रीवादळी परिस्थिती पूर्व भारताकडेच सरकण्याची शक्यता पुन्हा दाखवायला सुरुवात केली. सध्या आपण बघतो पश्चिम महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. 22 तारखेला बऱ्यापैकी मान्सूनची प्रगती होऊ शकते असा ECMWF मॉडेलचा अंदाज. 23 तारखेलाही मान्सूनच्या प्रगतीस कुठलीही अडचण नाही. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ साधारण 24 तारखेला आकार घेईल असा अंदाज आहे. दरम्यान महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमी होईल, परंतु स्थानिक वातावरणामुळे काही विभागात पावसाळी वातावरण राहणार आहे. वादळी परिस्थिती पूर्व भारताकडे सरकण्याचा अंदाज असून ओरिसा, छत्तीसगड, झारखंड असा हिचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावर याचा फारसा परिणाम होताना दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये सध्या अहमदनगर, बीडच्या दक्षिणेला, पुणे पूर्व, सातारा दक्षिण, सांगली पश्चिम, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, कराड आणि सातारा भागात पावसाळी वातावरण विकसित होत आहे. थोडं छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली या भागात देखील पावसाळी वातावरणाची स्थिती दिसते. उद्या दुपारी 21 तारखेला जळगावला 45 अंश सेल्सिअस तापमान जाणार, तर तेच 22 तारखेला 46 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतं. इतरत्र 41 ते 42 अंश सेल्सिअस तापमान राहील. हे तापमान 23 तारखेला 47 अंशावर पोहोचू शकतं. म्हणजे प्रत्येक दिवशी पुढे जळगाव जिल्ह्यामध्ये तापमानाचं रेकॉर्ड वाढतंय. संपूर्ण उष्णतेची लाट महाराष्ट्रामध्ये या 3 दिवसामध्ये असणार आहे. दरम्यानच्या काळात पुढील 10 दिवसात सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सातारा भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. थोडं लातूरमध्येही हलकं वातावरण राहील. विदर्भात, पूर्व विदर्भातही थोडं हलकं वातावरण राहील, मात्र फार पावसाळी वातावरणाचा जोर पुढील 10 दिवस असणार नाही. आपण महाराष्ट्रातील धावता पावसाळी अंदाज आणि वादळाची स्थिती असं एकत्र अंदाज बघणार आहोत. सुरुवातीला आपण 23 तारखेपर्यंतचा 3 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. विदर्भात थोडं पावसाळी वातावरण, पश्चिम महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण, मराठवाडा, पश्चिम विदर्भातही थोडं पावसाळी वातावरण आज तयार झालेलं आहे. उद्या परवा देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण विरळ स्वरूपात राहणार आहे. म्हणजे आता मान्सून पूरक वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रात आर्द्रता निर्माण होते आणि अधूनमधून पावसाचं क्षेत्र देखील या 3 दिवसामध्ये ठिकठिकाणी तयार होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आपण आता या मॉडेलनुसार वादळी परिस्थितीचा रूट बघणार आहोत. बऱ्यापैकी पूर्व भारताकडे हे चक्रीवादळ सरकण्याचा अंदाज आहे. भुवनेश्वर आणि म्हणजे साधारण पश्चिम बंगाल, ओरिसाच्या दरम्यान याचा लँडफॉल होऊन हे भूभागावर येण्याची शक्यता आहे. परंतु याचा प्रभाव छत्तीसगड, झारखंड असाच निर्माण होतो आहे. मध्य भारतावर हे काही अंशाने सरकण्याची शक्यता आहे, परंतु सुरुवातीला महाराष्ट्राच्या दिशेने गुजरातला ते जाईल असा अंदाज काही मॉडेल देत होते. तेव्हा आपण महाराष्ट्राकडे हे वादळ येईल असा अंदाज व्यक्त केला होता, परंतु सातत्याने हा अंदाज बदलत राहिलेला आहे आणि सुरुवातीच्या वादळांचा अंदाज बदलतो हा आपला अनेक वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळे मान्सूनच्या पुढच्या प्रगतीला हे वादळ अनुकूल राहील असा एक प्राथमिक अंदाज आहे. आपण बघूयात, या मॉडेलने तरी मान्सून पुढे सरकण्यासाठी सामान्य स्थिती दाखवली आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा. जसा मान्सून गेल्या वर्षी देखील दक्षिण अंदमानात खूप लवकर दाखल झाला होता, परंतु जवळपास 8 ते 10 दिवस तो एकाच ठिकाणी रेंगाळला होता. आजही काल मान्सून दाखल झाला असला तरी आज 2 दिवस तो एका ठिकाणी रेंगाळला आहे. मात्र याची पुढची प्रगती 2 दिवसात होईल, कारण बंगालच्या उपसागरात अतिशय अनुकूल वातावरण आहे. परंतु केरळच्या दिशेने हे वातावरण सरकण्यासाठी थोड्या मर्यादा येऊ शकतात. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.